जय महाराष्ट्र. मी अजीज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
ढाणकी नगरपंचायतच्या कामचुकारपणाचा कळस, नगरसेवकाने मृत श्वान आणून टाकले नगरपंचायतच्या दालनात. ढाणकी येथील प्रभाग क्रमांक 17 मधील आर्यवंश भवनजवळील हनुमान मंदिराच्या परिसरात कुत्रा मरून पडला असता त्याची दुर्गंधी सर्वत्र पसरली होती. त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविक भक्तांना मंदिरात पूजा अर्चना करण्यासाठी जात असताना दुर्गंधीचा सामना करावा लागत होता. भाविकांना व परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होत असल्याचे नगरसेवक संतोष पुरी यांना कळताच त्यांनी नगरपंचायत कर्मचारी यांना 2-3 वेळेस सांगितल्यानंतरही नगरपंचायतच्या सफाई कर्मचारी यांनी मंदिर परिसरातील मेलेला कुत्रा उचलला नाही. शेवटी संतोष पुरी यांनी मेलेला कुत्रा सरळ नगरपंचायतमध्ये नेत मुख्याधिकारी यांना कुत्रा का उचलण्यात आला नाही याचे उत्तर भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही असे सांगितले. त्यावेळी मुख्याधिकारी यांनी जे कोणी कर्मचारी कामचुकारपणा करत असतील त्यांच्यावर कार्यवाही करू व यानंतर गावात सफाईच्या बाबतीत अशी चूक होणार नाही असे संतोष पुरी यांना सांगितले. यानंतर अशा घटना घडल्यास यापेक्षा उग्र आंदोलन करू असा इशारा देखील संतोष पुरी यांनी यावेळी दिला. Bureau report, Vikram Mudiraj, Dhanki.
सकाळी मला जेव्हा हा विषय कळाला त्याच्यानंतर मी आमच्या नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत प्रमुख गायकवाड, आम्ही त्यांना माहिती दिली की बाबा हे अशा पद्धतीने मंदिरात हे श्वान जे आहे हे मरून पडलेलं आहे आणि ते आपण हे बघा त्याच्याकडे काय करायचं नियोजन करा. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही म्हणजे बिनधास्त राहा, ते मी करून घेतो. प्रशासनाने तातडीने मार्गी लावायला हवं होतं, परंतु तसं झालं नाही आणि त्याच्यामुळे मला ते मी ते घेऊन आलो आणि मला ते.